मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फुलं आवडतात की नाही? आवडतात. तर आज आपण इयत्ता पहिली ते पाचवीसाठी परिसर अभ्यास ह्या विषयाअंतर्गत विविध प्रकारची फुलं, आपल्या भागामध्ये आढळणारी विविध प्रकारची फुलं यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. फुलांच्या चित्रावरून तुम्ही फुलांचं नाव ओळखावं. चला तर मग सांगा बरं, कुठलं फूल आहे? बरोबर ओळखलंय, गुलाब. ऐका व माझ्याबरोबर म्हणा, गुलाब. पुढचं फूल ओळखून सांगा. रंगावरूनच तिचं नाव आहे अबोली. या फुलाचं नाव आहे अबोली. माझ्याबरोबर म्हणा, अबोली. हे फूल बघा, आपल्या सर्वांना ओळखीचं. सांगा बरं फुलाचं नाव ओळखा. बरोबर, जास्वंद. माझ्याबरोबर म्हणा, जास्वंद. पुढचं फूल चित्रावरून ओळखा. सोपं आहे. बरोबर, सदाफुली. आपल्या घराच्या आसपास हे झाड आढळतं. माझ्याबरोबर म्हणा, सदाफुली. पुढचं फूल आहे गुलबक्षी. ऐका व म्हणा, गुलबक्षी. पुढचं फूल पहा, एकदम सोपं आहे ओळखायला. सांगा बरं कुठलं फूल आहे? बरोबर, चाफा. ऐका व म्हणा, चाफा. चित्र पाहून सांगा कोणतं फूल आहे ते. बरोबर, कमळ.
या फुलाचं नाव आहे कमळ. पहा, वेगवेगळ्या रंगाची फुलं दिसतात. सांगा बरं फुलाचं नाव. बरोबर, जरबेरा. ऐका व म्हणा, जरबेरा. पुढचं फूल आहे दिवाळीनंतर येणारं शेवंती. ऐका व म्हणा, शेवंती. ओळखा बघू हे फूल. हे फूल आहे कन्हेराचं. ऐका व म्हणा, कन्हेर. चित्रावरून सांगा, बरोबर ओळखलंय. फुलाचं नाव आहे रुई. हे फूल रुईचे फूल आहे. म्हणा रुई. यानंतरचं फूल तुमचं आवडतं, बरोबर, मोगरा. ऐका व म्हणा, मोगरा. पुढचं फूल आहे कर्दळी. ऐका व माझ्याबरोबर म्हणा, कर्दळी. हे फूल ओळखून सांगा बरं. गवत फूल आहे. हे फूल आहे धोत्रा. ऐका व म्हणा, धोत्रा. यानंतरचं फूल ओळखायला सोपं, सांगा बरं. बरोबर, झेंडू. या फुलाचं नाव आहे झेंडू.
पुढचं फूल आहे बघा, त्याच्या पाकळ्या, कृष्णकमळ. ऐका व म्हणा, कृष्णकमळ. पुढचंही फूल यासारखंच. या फुलाला ब्रह्मकमळ असे म्हणतात. ऐका व म्हणा, ब्रह्मकमळ. यानंतरचं फूल आहे गलांडा. या फुलांचा वापर माळा करण्यासाठी केला जातो. ऐका व म्हणा, गलांडा. यानंतरचं फूल आहे शेवंती. ऐका व म्हणा, शेवंती. पुढचं फूल आहे, पावसाळ्याच्या आसपास हे फूल आपल्याला दिसतं पहा, गडद लाल रंगाची फुलं, तेरडा. ऐका व म्हणा, तेरडा. पुढचं फूल अतिशय सुगंधी, निशिगंध. या फुलाला निशिगंध असं म्हणतात. माझ्याबरोबर म्हणा, निशिगंध. हे पांढऱ्या रंगाचं फूल बघा, याला तगर असं म्हणतात. आपल्याकडे मात्र याला दुसरं नाव आहे. कुठलं नाव आहे बघा, याचं फूल चांदणीसारखं दिसतं म्हणून याला आपण चांदणी असेही म्हणतो. या फुलाचं नाव तगर असून याला आपण चांदणी असं म्हणतो. हे फूल पाहिल्याबरोबर तुम्ही ओळखणार. सांगा बरं, याचं नाव काय आहे? बरोबर, पारिजातक. ऐका व म्हणा, पारिजातक.
यानंतरचं फूल आहे, ओळखून सांगा पटकन. बरोबर ओळखलंय, सूर्यफूल. परत एकदा म्हणा, सूर्यफूल. पुढचं फूल आहे जुईचं. म्हणा जुई. जुईसारखंच दिसणारं हे एक फूल आहे जाईचं. वाचा जाई, ऐका व म्हणा जाई. पुढच्या चित्रामध्ये ओळखून सांगा बरं, दोन प्रकारची फुलं दिसतात. या फुलाला मधुमालती असं म्हणतात. याच्यामध्ये लाल आणि पांढऱ्या अशा दोन रंगाची फुलं असतात. ऐका व म्हणा मधुमालती. यानंतरचं फुलं आहेत ट्युलिप. ट्युलिपची फुलं आपल्याकडं नाही, पण जम्मू काश्मीरमध्ये आढळतात. म्हणा ट्युलिप. पुढचं फूल आहे गुलमोहर. चित्रात दिसणारं फूल हे गुलमोहर झाडाला आलेले आहेत. म्हणा गुलमोहर. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.